लाईव्ह मध्ये आहे सध्या.
हॅलो.
खूप सारे इथं
हा हा, घरी नाही, मी शिरपुरात आता कुठे शिरपूरले पाणी चालू. हो ना, सोनेगावले झालं आता का?
आता बघू द्या कोण कोण लाईव्ह चॅटिंग करते.
हो, ट्रॅक्टर ते गणाला म्हणलं लावून दे.
भरपूर पाऊस चालू आहे इकडे.
ते शिवाजी म्हणे मला यायचं वसाडीला, म्हणलं दोघं जण या मग आता.
आम्ही बाहेर गावी आहे शिरपूर जैनला.
शिवाजी शिवाजी आणि एकटा मामा.
हे बघा,
हो, त्या म्हणलं एक पापड्याचा डबा घेऊन जा.
पाऊस पडत असल्यामुळे आम्ही थांबून आलो इथं.
त्याला म्हणलं मग मदत आणून घालायला कोणाले, तुम्ही असे चालले तर असे या, म्हणलं एक पापड्याचा डबा जातो तुमच्याजवळ.
मग काय चाललंय सांगा तुमचं.
4-5 एकर झालं. हो, गाव करतं 4 एकर आणि तिकडे एकर भर.
इथं भरपूर जोरात पाऊस पडत आहे.
हो, उद्या येईल होते त्याचं लवकर. हो, ते पत्र एक ते ठोकेल तिथं मस्त.
हे बघा, पाऊस पडत आहे इकडे. पाऊस
हो ना, पत्र खेळात आहे मस्त, आग लागते ट्रॅक्टर.
खूप वेगाने पाऊस पडत आहे आणि मी तुमच्यासोबत लाईव्ह आहे.
हो हो, मुंबईला गेलो बसून मार्केटला.
हे बघा, माझ्यासोबत इथं पावसामध्ये
हो, गाडी गेलो बसून. डायरेक्ट गाडी येतात कशी.
पाऊस दाखवतो.
हो, मी येतो खात्यावर आणि ते मी बसलो शिरपुरात. आपल्याला
आता एकच मिनिट झाला, इथे 10-15 मिनिटापासून पाऊस चालू आहे सारखा.
हो, आपल्याला चालू.
हो,
आता मी इथून
मग नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला ते काही कळवायचं असेल ते मला कमेंटमधून कळवा. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे की खूप पाऊस चालू आहे आणि मी इथे पाणीपुरीच्या गाड्यावर होतो. बघा, लाईव्ह मध्ये आहे.
हॅलो.
बघा इथे पाऊस खूप जोरात पाऊस चालू आहे. एक तास झाला इथे सारखा पाऊस चालू आहे. तुम्ही लाईव्ह कमेंटमध्ये करू शकता आणि मला लाईक करू शकता. मग हो, भरपूर पाऊस चालू आहे इकडे. तुम्ही सांगू शकता मला पाऊस दाखवू का? हे बघा, मी पाऊस दाखवतो तुम्हाला. 15-20 मिनिट झाले पाऊस चालू आहे इथे सर पाणीपुरीच्या गाड्यावर.
घराचा पैसा करा.
लाईव्हमध्ये आहे सध्या मी. पाणीपुरीच्या घाटात पाणीपुरी खाल्ली आणि इथं पाऊस असल्यामुळे इथेच बसून आहे. एक घंटा झाला, एक तास झाला इथं बसून. सारखा पाऊस चालू असल्यामुळे मी इथं बसलेला आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले विचारू शकता. हे बघा. मग काय चाललंय तुमचं? कळू द्या. हे बघा, पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यामुळे इथे काहीच करता येत नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर लाईव्ह आले असाल तर प्लीज subscribe करा आणि असंच प्रतिसाद देत राहा आम्हाला. शिरपूर जेलमध्ये आहे मी सध्या. इथं पावसाचं भरपूर तापमान वाढलेलं आहे आणि लाईव्हमध्ये आहे आता. प्लीज प्लीज आम्हाला सपोर्ट करा.
50 रुपये देतो, ठीक आहे.
मग काय चाललंय तुम्ही सांगा, कळू द्या आम्हाला.
त्यावरच 5-6 हजार.
पाऊस चालू आहे. मग मित्रांनो नमस्कार, कसं काय चाललंय तुमचं? हे बघा, इथं पाणीपुरीचा गाडा आहे, इथेच बसलेला आहे मी.
किती करा सारखी ना, किती जाण हो?
प्लीज आमच्याशी चॅटिंग करा. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. लाईव्ह चॅट करा माझ्यासोबत, विचारा काहीतरी, विचारा आम्हाला पाऊस कुठे चालू आहे, काय चालू आहे.
तुम्हाला बंदा भीतीत मारला तरी एवढीच तोंड पडली त्याला. ते मस्त हे झालं, गरम.
म्हणून वाटत नाही.
शिरपूर जैनमध्ये पाऊस चालू आहे. हॅलो आशुतोष, हाय, कसे आहात तुम्ही?
ठीक आहे, काय भिंगार आहे बाबा, हे काय
हाय हॅलो. हे बघा आशुतोष माझ्यासोबत जुडलेले आहे.
काय मित्र
आपलं आपलं गुजर गुजर ना कार्यक्रम
कपडे नाही ना, तो कपड्याचा बंदोबस्त लावतो मी.
कसं काय चालू आहे आशुतोष?
हो.
घरी जाऊन डबल कपडे काढा पडले.
हो, मग हे का घालून बसतो.
हे बघा मी लाईव्ह मध्ये आहे, तुमच्याशी गोष्ट गप्पा करत आहे.
ए मित्रा,
आशुतोषने मला विचारलेलं आहे.
बोलायचं होईल का नाही रे, मला मित्र मित्र आहे.
इकडे पाऊस चालू आहे, मग आमच्या इकडे खूप सारा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मी निवांतामध्ये बसलेलो आहे. मग काय चाललंय तुमचं, आम्हाला चॅटिंगमध्ये कळू द्या.
जाऊन एक वर्ष फोनवाला एक 9 16 झाले.
जोपर्यंत पाऊस असेल तोपर्यंत मी तर तुमच्याशी गप्पा करणार आहे.
फिराय भाई आजा.
आशुतोषने मला हाय हाय केलं, हॅलो केलं, कसे आहात तुम्ही असं विचारलं.
ना तू काय करायला ते काय नाही, यायला नाही
आशुतोष, आशुतोष कुठून बोलता तुम्ही?
पैसे
पैसेच नाही.
कळू द्या मला कुठून बोलता म्हणून तुम्ही.
ऑनलाईन भरोसाच नाही, काढत नाही.
हा भाऊ जर म्हणला मार जवळ जवळ
आशुतोष कुठून बोलता तुम्ही?
लावतो.
जुन्या गाव घरी गेला.
म्हणजे लेकीला यायला
ट्रेनला का मला भाई
आळंदी. हा हा, तुमचं ते हे आहे ना, आळंदीमध्ये आपलं रिद्धी सिद्धी मंगल कार्यालय. हा, तुमची ॲड केली होती मी भरपूर.
तरी नसते येत नाही, दार तर येत नाही, वेगळं घ्यावं लागते.
मला काही जणांनी विचारलं पण कुठं आहे म्हणून, मी सांगितलं सरळ आळंदीमध्ये आहे म्हणून. आशुतोष आलं लक्षात. दोन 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 आशुतोष आहे माझ्यासोबत आज. एक आशुतोष याच्यामधून आहे, नगरमधून पण आहे, आणि एक तुम्ही या, आणि एक इथं पण आहे नागपूरचं जवळ एक गाव आहे,
सांगून एकदा दुकानदार म्हणून फायदोच नाही.
मी दुकान ही टाकाय.
तिथनं पण एक आशुतोष येत आहे लाईव्हमध्ये. तिघं जण आहेत माझ्यासोबत, पण लक्षात लवकर येत नाही ना. प्लीज कळू द्या मला तुम्ही काय करता आता. आशुतोष भाऊ काय करताय तुम्ही आता?
अरे बोलता
तर आमच्या इकडे पाऊस चालू आहे बघा. हे बघा मी दाखवतोय, पाऊस चालू आहे आमच्याकडे. आशुतोष कानोजे, हा हा सर ओळखलं. हे बघा आमच्याकडे पाऊस चालू आहे. ओळखलं ओळखलं, पुणे आणि आळंदी पुण्यामधले आहे ना तुम्ही? रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाचे ओनर. हा बरोबर आहे. हे पाणीपुरीचा गाडा इथं शेजारीच.
मग काय चाललंय आशुतोष भाऊ? आम्हाला एक नंबर. आशुतोष भाऊ, तुमचं मनापासून स्वागत करतोय. तुम्ही कधी पण आमच्यासोबत जुडले, म्हणजे आमच्यासोबत गप्पा करता, ते आम्हाला खूप बरं वाटतंय. असेच असेच खूप सारे बंधू आमच्या गप्पा करत असतात.
ए भेंडरे यार, काय करायचं?
अहिल्यानगरचे संजय क्षीरसागरचे खूप वेळा आमच्यासोबत चॅटिंगवर येत असतात. दर दिवशी मी 2 वाजता लाईव्ह चॅटिंगमध्ये येत असतो आणि तुमच्याशी गप्पा करत असतो दर दिवस. असा एक दिवस सुद्धा नाही की मी येत नाही म्हणून तुमच्यासोबत लाईव्ह चॅटिंग करायला.
भैया, आप टेबल पे बैठ जाओ ना.
हा, ले लो ना. और बताओ,
उधर ही बैठो, फिर मैं कहाँ बैठो?
काय चाललंय तुमचं? हे बघा, इकडे पाऊस पडत आहे,
जाऊन झाला
पाऊस पडत आहे इकडे, खूप सारा पाऊस पडत आहे.
वैरागर वैरागर
आणि मी पाणीपुरीच्या गाड्यात बसलेला आहे सध्या. वातावरण खराब आहे इकडलं.
शेट.
11 मिनिट झालेलं आहे.
हो शेट, 4,000 रुपये का?
हा?
संपतील 4,000 रुपये.
नाही हो.
हा, नाही का?
नाही.
अर्जंट होतं जरा.
नाही नाही, 700
12.
काय चाललं तुमचं सांगा, कळू द्या मला.
रुपये. होते सकाळी ट्रॅक्टर मध्ये डिझेल टाकलं तुम्ही.
हो, आता आता
आता मी पाऊस थांबल्यानंतर
तिकडे चालला, तिकडे लावा मग.
थोडं बाहेरगावी जाणार आहे.
डबल बसतो.
पुण्यामध्ये पाऊस नाही ना भाऊ? बरं बरं, धन्यवाद.
तुम्ही काय वाटत नाही पण आता लोक
आमच्याकडे आजच कालपासून पाऊस सुरुवात झालेला आहे
ते तर मेळा
आणि चांगलाच पाऊस होत आहे इकडे. विजेचा कडकडाट आहे, आभाळ पण गरजत आहे आणि मस्त पाऊस चालू आहे इकडे.
पैसे दिले का? पैसे दे. ही बुटी घेऊन जाऊ ना.
हे बघा, पाणी पाणी किती साचलेलं आहे बघा.
नाही बस. ए भाई साहब, बरे बदलले.
बघा, आवाज पण येते, कडकडाट, ढगांचा गर्जन चालू आहे. वाटत नाही पाऊस थांबेल म्हणून. अजून नवीन कोण कोण लाईव्ह मध्ये येते, चॅटिंग कोण करते? काय कोणीच करत नाही. फक्त आशुतोष भाऊ पुण्यामधून चॅटिंग करत आहेत. पुणे आळंदी त्यांचं गाव आहे आणि त्यांचं मंगल कार्यालय आहे, रिद्धी सिद्धी मंगल कार्यालय आळंदीमध्ये आहे. जर कोणाला लग्न कार्य करायचं असेल तर तिथे जाऊ शकता आणि तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही सांगितलं की मी एक यूट्यूब चॅनलवरनं बघून आलो, तर ते तुम्हाला 50% डिस्काउंट देतील. हा, माझं जेवण झालं आहे, सकाळीच केलं आहे, आता अजून जेवण नाही केलं आहे. आता मी सध्या आता 10-15 मिनिटापूर्वी पाणीपुरी खाल्ली आणि 20 मिनिटापूर्वी, 10-15 मिनिटापूर्वी पाणीपुरी खाल्ली आणि मी लाईव्ह आलो तुमच्यासोबत. हे बघा, इथं आताशीच पाणीपुरी खाल्ली मी आणि तुमच्यासोबत लाईव्ह येऊन आहे. जेवण सकाळीच झालं आहे माझं. इकडे आता मी तुम्हाला कमीत कमी 1-2 तास लाईव्ह मध्ये राहणार आहे. 2 तास तरी लाईव्ह मध्ये राहणार आहे. मग जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण? आशुतोष भाऊनी मला विचारलेलं आहे जेवण झालं का म्हणून.
नाही नाही, तसं नको. मला पैसे पाहिजे.
चला काहीतरी आता आता लोक 26 जण आहे माझ्यासोबत आणि लाईव्ह चॅटिंगमध्ये फक्त एकच आहे आशुतोष भाऊ, ते बी पुण्याचे आळंदीचे.
गरज आहे.
त्यांचं रिद्धिसिद्धी मंगल कार्यालय आहे पुण्याजवळ आळंदीमध्ये.
कॅरी बॅग घे.
चला वाढत आहे लाईव्ह मध्ये, चला आम्हाला सपोर्ट करा, लाईव्ह मध्ये या आणि आम्हाला सपोर्ट करा, आमच्याशी गप्पा करा. खूप साऱ्या गप्पा करायच्या आहे आज तुमच्या. झाला पाऊस कमी झालेला आहे आता सध्या. बघा आवाज किती, हवा पण खूप आहे.
उलट करून देता.
बोला बोला, वाशिममध्ये कुठे राहता? मी वाशिममध्ये मालेगावमध्ये राहतो. मालेगाव तालुका आहे, वाशिम जिल्हा आहे. तिथे प्रॉपर आहे मालेगावचं. मी मालेगावला प्रॉपरमध्ये राहतो आणि तिथं माझं छोटंसं एक चायनीजचा गाडा आहे. वडापाव आणि चायनीज दोन चालवत असतो मी. तुम्ही माझ्याशी चॅटिंग करत आहे, चॅटिंग केल्याबद्दल धन्यवाद तुमचं, मनापासून स्वागत करतो आशुतोष भाऊ तुमचं. इथे भरपूर पाऊस चालू आहे. आता मी सध्या याच्यामध्ये आहे, शिरपूर जैनमध्ये आहे. थोडं बाहेर कामानिमित्तानं जायचं होतं, तिथे थांबलो पाऊस आल्यामुळे. मला इथून पुढे जायचं आहे, कमीत कमी 1 तास लागते जायला. तरी मी तुमच्याशी लाईव्हमध्ये राहणार आहे.
सगळे बांधतात मग.
मग काय चाललं तुमचं, कळू द्या मला. 80 जण लाईव्ह आहे. धन्यवाद, मी तुमचं मनापासून स्वागत करतो लाईव्ह आल्याबद्दल. आणि इकडे पाऊस पडत असल्यामुळे मी पण तुम्हाला जास्त गप्पा करू शकणार नाही. हे बघा,
त्याच्या इमाल घेतो ना मी. आपण याचा मेळ रे बा.
सारखं पाणी चालू आहे. इथे पाणी चालू असल्यामुळे आम्ही तुमच्याशी लाईव्ह मध्ये आहे.
दोघांच्या मधात पाणी
पाणीपुरीचा गाडा आहे, गर्दी आहे भरपूर पाणीपुरीवर. चला या लाईव्ह मध्ये या आणि माझ्याशी सपोर्ट करा. मग काय चाललं मित्रांनो? हा हो, उज्जैनला जाणार काय तुम्ही? तुम्ही रस्त्याने या का उज्जैनला जाण्यासाठी? ठीक आहे, ठीक आहे, या भाऊ. जर आले उज्जैनला जाता जाता जर तुम्ही इथं मालेगावमध्ये आले, वाशिम मालेगावमध्ये, तर मला मी रोज दुपारी लाईव्ह पण येत असतो. मग तुम्ही मला भेटू शकता मालेगावमध्ये आपल्या याच्यावर. मालेगावमध्ये जर आले तर मी रोज तुम्हाला लाईव्हमध्ये सांगेनच की तुम्ही कुठे आहात ते मला कळू द्या. तुम्ही उज्जैनला जर जात असाल तर तुम्ही मालेगावमध्ये आले तर मालेगावमध्ये आल्याच्या नंतर पाण्याची टाकी, मालेगावमध्ये पाण्याची टाकी कुठे आहे हे तुम्हाला कळेल. मग तिथे मी तुम्हाला माझा वडापावचा गाडा भेटेल. तर तिथं माझ्या एका व्हिडिओमध्ये टाकलेले आहे मी ॲड्रेस, मालेगावमध्ये पाण्याच्या टाकीजवळ माझा गाडा आहे म्हणून. तर मी तिथं तुम्हाला लाईव्हमध्ये भेटू शकतो. ते करतो, तुम्हाला भेटतो, तुम्ही पण मला भेटू शकता. आता कुठे आहात? आता कुठे आहात? चला मित्रांनो, मला एक फोन आला होता. बरं बरं बरं, शिर्डीला आहे ना तुम्ही? तर शिर्डीहून येता येता तुम्ही शिर्डीला किंवा अकोल्याला आले तर मग मला मी सांगेल तुम्हाला मी कुठे यायचं ते. मग मी तुम्हाला तिथे भेटायला येईन वाटलं तर.
खालून दाबू नको जास्त.
आशुतोष भाऊ, मी तुम्हाला भेटायला येईन शिर्डीमध्ये. जर तुम्ही मला सांगत राहा कुठं कुठं, मी रोज दुपारी 2 वाजता लाईव्ह येतोय, मग मी तुम्हाला कळवीन, नक्की तुम्हाला भेटायला येईन. मग कसं आहे, आम्हाला पण आमच्या सपोर्टरला तुम्ही आम्हाला सपोर्ट करता, मला चांगला सपोर्ट करता ना, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला पण भेटायला लागेल. मी तुम्हाला नक्की भेटेन.
मग मी तुम्हाला शिर्डीला तर नाही, पण शेगाव किंवा अकोला कुठं आले ना, जवळपास आले की मी तुम्हाला भेटेन, काही विषय नाही त्याच्यामध्ये भाऊ. मग चला, अजून कोण कोण लाईव्हमध्ये चॅटिंग करत आहे ते पाहतो. चला, आमच्या इकडे पाऊस पडत आहे, तुम्ही आम्हाला भेटले विचारू शकता. पाऊस दाखवू का मी? आता थोडा पाऊस कमी झाला, याच्या अगोदर भरपूर पाऊस होत आहे. बघा पाऊस आहे का, खूप पाऊस चालू होता, आता कमी झाला. ज्यावेळेस जास्त पाऊस होता त्यावेळेस मी इथून व्हिडिओ नाही काढला, मी पाणीपुरी खात होतो त्यावेळेस. आता 34 जण लाईव्हमध्ये आहे माझ्यासोबत आणि इथून पुढे आता बघू किती येतात. मग आता फक्त एक आशुतोष भाऊ पुण्यामधून आला, ते शिर्डीला आहे, तरी आमच्यासोबत गप्पा करत आहेत, त्यांचं मनापासून स्वागत आहे. आता 110 जण आहे माझ्यासोबत जुळले. खरंच मजा येते तुमच्याशी गप्पा करताना. काय किती प्रश्न, कसे प्रश्न, काय चांगला, खूप खूप छान प्रश्न विचारतायत आणि मी पण त्यांना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. मला आवडते तुम्हाला बोलायला, पण तुम्ही माझ्यासोबत चॅटिंगच करत नाही. आज मी थोडंसं दुःखी आहे. ते म्हणजे कसं माहिती आहे का, कारण की तुम्ही आतापर्यंत मला एक पण लाईक नाही दिसला इथं. जर लाईक दिसला आहे तर बरं होईल मला. बघूया आता कोण लाईक करते मला, किती लाईक येतात. मी माझ्याविषयी रोज अपडेट मी रोज टाकत असतो की आज काय करायचं, काय नाही काय नाही. रोज 2 वाजता मी तुमच्यासोबत लाईव्ह येत असतो, पण तुम्ही आम्हाला चॅटिंग पण करत नाही आमच्यासोबत. मग आभाळ भरपूर आहे, जोरात आहे, पाऊस जोरात चालू आहे. मग हे बघा 75 जण लाईव्ह आहे माझ्यासोबत. मग बोला बोला बोला, पटपट बोला, काही प्रश्न असतील तर सांगा. हे बघा मी रोजच लाईव्ह येत असतो. लाईव्ह आल्यावर तुम्ही मला subscribe करता हे पण मला माहिती आहे. प्लीज जर तुम्ही मला माझ्याशी गप्पा करायच्या असतील तर मला लाईव्हमध्ये चॅटिंगमध्ये हाय तरी पाठवा, काय चाललं आहे तेवढं तरी पाठवा. आशुतोष भाऊचे मनापासून स्वागत. ते माझ्याशी चॅटिंग करत आहे. त्यांनी मला विचारलेलं आहे तुम्ही आता on the way Ujjain Indore, ठीक है, ते उज्जैनला जात आहेत. चलो अभी मैं हिंदी में बात करता हूँ थोड़े टाइम. कैसे हो जो आप? आपको अगर पानीपुरी खानी है, अगर पानीपुरी खानी है तो ये देखो भेलपुरी बना रहे हैं.
मस्त पण आहे. हे बघा. हो.
त्या दुसरे पण दाखवा. लाईट दाखवा यायले पण.
हे देखो.
कंटिन्यू में बता दूं मैं लाईट
मग पाणीपुरीच्या गाड्यावर होय मी बसलेला आहे, इथंच बसलेला आहे. असं विचारू नका की पाणीपुरी खाल्ली का नाही. खाल्ली इथं, एक नाही दोन प्लेट खाल्ली मी. पाणीपुरी मला पण आवडते आणि पाणी यांचं खूप छान झालं होतं, मला आवडलं ते. पहिल्यांदा खाल्ली आणि दुसऱ्यांदा पण खाल्ली. तुम्हाला जर खायचे असेल तर शिरपूरमध्ये आले तर त्या चौकात या तुम्ही, तिथे भरपूर छान आणि चांगली सुंदर पाणीपुरी भेटते. शिरपूर जैन. पाऊस चालूच आहे साधारण थोडा थोडा. मग चला चला, आता बघा कोण चॅटिंग करते, लाईव्ह चॅटिंग. हे आभाळ भरपूर आलेलं आहे, हे बघा काळा. हे आमचं युट्यूबर आहेत. हे बघूया आता सर्वजण पळून जात आहे, काय माहिती आता कोण कुठं आहे काय कळतच नाही. प्लीज चॅटिंग करा आमच्याशी. कशा आहात तुम्ही? नवीन असाल तर प्लीज चॅटिंग करा. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. जर subscribe केलं तर मी तुम्हाला रोज तुमच्याशी असंच गप्पा करू शकतो, बोलू शकतो. मला तर कमीत कमी मला जोपर्यंत आणि मी जास्त हे करू शकत नाही. त्यामुळे 74 जण लाईक आहे, लाईक कोणीच करत नाही अजून. आणि हे पाणीपुरीचे ओनर मला काय ते बघा, छान पाणीपुरी बनवतात ते. मग चला आता मी तुमच्याशी गप्पा करतोय थोडा वेळ. पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे. 25 मिनिटं झाले तुमच्याशी सलग गप्पा करत असताना.
पाऊस चालू आहे. मग कसं वाटते वातावरण आमच्या इकडलं, कळवा मला. लाईक करा, लाईक करा, पटापटा लाईक करा, सपोर्ट करा मला. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर subscribe करा. 25 मिनटं झाले, बघूया आता किती जणांनी मला लाईक केला की सपोर्ट केलेला आहे. पाऊस थांबलेला वाटते मला, मला वाटतं आता निघाव. पाऊस तर जास्तच लागत आहे वाटत आहे. चला आशुतोष भाऊला मी भेटतो. चला भाजीपाला खाऊ. मग आता तुम्ही सांगा तुमच्या आवडीने काय खाऊ मी इथं. मला एक 5 वाले काहीतरी घ्यायचं आहे. मोती आहे, हिल्स आहे, हल्दीरामचे वेपर्स आहे आणि पापडी आहे. इकडे पण आलू शेव आहे, चिवडा आहे, वेपर्स आहे, पॉपकॉर्न आहे आणि हे पण आहे बालाजी. तर काय खायचं आहे मला सांगा, काय खावं छान काय आहे याच्यामध्ये खाण्याचं कळवा मला. काय चांगलं असेल खायला कळू द्या, कळू द्या. तुमचं कमेंट करा मला आणि कळवा याच्यामधलं काय खावं म्हणून. बघा मी दुकानात आहे.
ये अभी माल आज इसमें डाल दिया उसने क्या है?
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद तुम्ही माझ्यासोबत एवढा वेळ राहिल्याबद्दल. कमीत कमी अर्धा तास मी तुमच्यासोबत गप्पा मारल्या, मला बरं वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. आणि आशुतोष भाऊच्या मनापासून स्वागत, त्यांनी माझ्याशी चॅटिंग केली त्याबद्दल धन्यवाद.